नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, MBBS BDSचे स्पॉट राऊंडचे नियम काय आहेत ते अगदी मी तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत सांगणार आहे. त्याची नोटीस आलेलीच आहे. तर MBBS BDSचं कॉलेज लेवलवरती आपले हे राऊंड स्टार्ट झालेले आहेत. हे तुम्हाला पूर्णपणे नोटीस त्याच्यात पाहायला मिळतच असेल. अगदी त्याच्याविषयी अगदी डिटेल्स तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला ह्याची पूर्णपणे कल्पना येऊन जाईल. तर तुम्ही अगदी नोटीस नंबर 27 तुम्ही ते स्क्रीनवरती पाहत असाल, ह्याच्याविषयी मी तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे ह्याचे डाऊट्स क्लिअर होतील की महाराष्ट्रामध्ये स्टेट आपलं MBBS BDS counselling 85% कोट्यामधून जे इन्स्टिट्यूट लेवलला stray vacancy round private medical कॉलेजमधून म्हणजे डेंटल आणि मेडिकल ह्या दोन्ही प्रायव्हेटमधून जे आपले आता चालू झालेले आहे. तर नोटीस नंबर 27 आलेली आहे. त्याची डेट आज 17ला काल आपल्याला हे नोटीस म्हणून आलेली आहे. त्याच्यामध्ये अगदी तुम्हाला जर सांगायचं झालं तर CET सेलने इन्स्टिट्यूशनल लेवलला स्ट्रे वॅकन्सी राऊंडचे कंप्लीट आपलं शेड्यूल जाहीर केलेलंच आहे. हा राऊंड फक्त प्रायव्हेट मेडिकल आणि डेंटलसाठीच असणार आहे, ही पण गोष्ट लक्षात घ्या. तर हे कंप्लीट शेड्यूल आलेलं आहे. त्याचं अगदी खाली तुम्ही पूर्णपणे डिटेल्समध्ये अगदी तुम्ही याचं पूर्णपणे टाईम टेबल पाहू शकता. तर त्या कशाप्रमाणे आलेलं आहे ते apply to respective colleges online, email, in person, okay, अशा प्रकारे करायचं आहे. ते पण अगदी नोटीस दिलेलीच आहे. तर त्याच्या डेट्स पण दिलेले आहे, तुम्ही ते पाहू शकता स्क्रीनवरती. 18 नोव्हेंबर 2025 अप टू 5:30 वाजेपर्यंत असणार आहे आणि प्रत्येक कॉलेजसाठी फक्त एक ईमेल IDवरून एक फॉर्म अलाउड असणार आहे, असं तुम्हाला तिथे करायचं आहे. आणि त्यानंतर college will publish applicant list plus merit list plus selection list अशा प्रकारे राहणार आहे. आणि त्याची डेट ही 18, म्हणजे 18 तारखेला, म्हणजे आज संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत असणार आहे. आणि joining of schedule candidate with all original plus fees काय जी असेल ती आणि त्याचं DD किंवा RTGS असं हे प्रमाणे तिथे पूर्णपणे जॉईनिंगच्या वेळेस विद्यार्थ्याला करावं लागणार आहे. आणि त्याचं डेडलाईन हे 19, म्हणजे उद्या पर्यंत असणार आहे, संध्याकाळी 6 वाजेपर्यंत असणार आहे. अगदी हे पूर्णपणे हे वॅकन्सी डिस्प्ले पूर्णपणे झालेलाच आहे आणि त्याच्यामध्ये ह्या परत डेट्स दिलेले आहे. ते 19 नोव्हेंबर 2025 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत राहणार आहे. आणि त्यानंतर आपले जे weighted candidate reporting to college physically presence only, म्हणजे ते तिथे तुम्हाला अगदी रिपोर्टच्या वेळेस त्यावेळेस तिथे फिजिकली प्रेझेंट असणं आवश्यक आहे. आणि त्याची डेडलाईन पण अगदी नेक्स्ट तुम्ही पाहू शकता, त्याच्यामध्ये पूर्णपणे हे दिलेली आहे. ती पण अगदी 20 नोव्हेंबर दुपारी 2 वाजेपर्यंत असणार आहे. आणि final reporting of allotment candidate by college असं हे पोर्टलवरती देण्यात येणार आहे आणि ते 20 नोव्हेंबर 2025 असं राहणार आहे. तर इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन्स फॉर स्टुडंटसाठी काय असणार आहे? तर याच्यामध्ये अगदी अप्लाय फक्त तुमच्या रजिस्टर ईमेल IDवरूनच करायचं आहे. ॲप्लिकेशनसोबत अटेस्टेड डॉक्युमेंट्स अटॅच करायचे आहेत. कॉलेजला जॉईन करताना सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स प्लस फीस, त्याचा म्हणजे जी काही फी आहे त्याचा DD किंवा RTGS किंवा NEFT असं हे सोबत ठेवायचं आहे. सीट मॅट्रिक्स आणि कॉलेज वॅकन्सी नीट तुम्ही अगदी व्यवस्थित चेक करा, म्हणजे तुम्हाला पूर्ण लक्षात येईल. आणि डेडलाईन अगदी मिस केली तर तुमचं अगदी हे पूर्ण चान्सेस निघून जातील, ही पण गोष्ट महत्त्वाची लक्षात घ्या. तर अगदी महाराष्ट्रामध्ये आपले जे MBBS BDSचा जो लास्ट आता हा फायनल राऊंड सुरू झालेला आहे, तो इन्स्टिट्यूट लेवलवरती स्ट्रे वॅकन्सी राऊंड घेण्यात येत आहे. तर हा राऊंड म्हणजेच अगदी सीट्स कशा भरतात, मेरिट लिस्ट कशी तयार होते, अगदी ईमेलने अप्लाय कसे करायचे, अगदी हे सर्व अगदी गोष्टी तुम्हाला मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी काही डाऊट्स असतील तर तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करून याच्याविषयी अधिक माहिती विचारू शकता. आणि अगदी तुमचा हे जे स्पॉट राऊंडचा जो काही आपल्याला आलेला आहे हे शेड्यूल हे, तर अगदी त्याप्रमाणे तुम्ही सगळे व्यवस्थित हँडल करा, म्हणजे अगदी काही अडचण येणार नाही. काही अडचण आली तर तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करून विचारू शकता. अगदी MBBS BDS हे स्पॉट राऊंडचा नियम ज्या पूर्णपणे नोटीस आलेली आहे, त्याच्या अगदी कॉलेज लेवलवरती आपले हे आता हे चालू झालेलंच आहे. तर अधिक माहितीसाठी तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरची नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना अगदी 400+ मार्क असतील आणि त्याही विद्यार्थ्यांचं बजेट कमी असेल, 60-65 पण असेल, त्याही विद्यार्थ्यांनी मला अगदी कॉन्टॅक्ट करा. आज संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तुम्ही कॉन्टॅक्ट केला तरीसुद्धा तुमचं अगदी 60-65मध्ये अगदी त्या बजेटमध्ये ॲडमिशन होऊन जाईल. अगदी महाराष्ट्रामध्ये 3-4 ठिकाणी अशा मला सीट्स आलेल्या आहेत. तर ज्या विद्यार्थ्यांना 400+ मार्क असतील त्या विद्यार्थ्यांनीच कॉन्टॅक्ट करा, अदरवाईज कमी मार्कवाल्या विद्यार्थ्यांचे सीट अलॉट होणार नाही, ही पण गोष्ट लक्षात घ्या. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.